दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीसाठी काल राज्यभरात मतदानाची प्रक्रिया पार पडली. आता प्रत्येक मतदारसंघात विजय कोणाचा याचे गणित मांडले जात आहे. मात्र श्रीवर्धन मतदारसंघात निकालाआधीच उमेदवारांची विजयी बॅनर लावण्यात आले आहे. रायगड जिल्ह्यातील अतिशय चुरशीची लढत ही श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघात झाली असून जिल्ह्याचे लक्ष या मतदारसंघाकडे लागले होते. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघात विद्यमान खासदार सुनील तटकरेंची कन्या कुमारी अदिती सुनील तटकरे या दुसऱ्यांदा आमदारकीची निवडणूक लढत आहेत. त्या गेल्या 5 वर्ष मंत्री होत्या. तसेच महायुतीच्या सरकारमध्ये 2.5 वर्ष त्यांनी महिला व बालविकास मंत्री म्हणून काम केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 2 गट जरी झाले असले तरी पक्षफुटीनंतर देखील खासदार सुनील तटकरेंचे या श्रीवर्धन मतदारसंघावर वर्चस्व कायम राहिले असल्याचे पाहायला मिळत आहे. अदिती तटकरे या महायुती सरकारमध्ये मंत्री झाल्यावर त्यांनी लगेच लाडकी बहीण योजना चालू केल्याने महिला शक्ती अदिती तटकरे यांच्याकडे आकर्षक झाल्याने या निवडणुकीत श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून अदिती तटकरे या निश्चित विजयी होतील असा दावा त्यांच्या कार्यकर्त्यांनी केला आहे व मतमोजणीच्या आधीच माणगावमध्ये त्यांचे विजयाचे बॅनर लावण्यात आले आहेत. lokshakti live साठी गौतम जाधव, इंदापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.